सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सरसरुनी काटा आला माझ्या अंगावर, अंबाबाईचं रूप मला दिसलं या समोर. सरसरून काटा आला माझ्या अंगावर, अंबाबाईचं रूप मला दिसलं या समोर. रूप तिचं भरलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तिचं भरलं बाई माझ्या डोळ्यात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. हळदी कुंक वाचले न लेऊनी या भाळी, कवळ्याच्या माळाबाई घालून या गळी. हळदी कुंक वाचले न लेऊनी या भाळी, कवळ्याच्या माळाबाई घालून या गळी. उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, उदो उदो शब्द आले माझ्या मुखात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटली माझी वेणी केस झाले मोकळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. खेळ बाई सारा माझ्या आला ध्यानात, खेळ बाई सारा माझ्या आला ध्यानात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. मीठ पिठाचा जोगवा माझ्या परडीत, तुळजापूरची अंबाबाई आली दारात. मीठ पिठाचा जोगवा माझ्या परडीत, तुळजापूरची अंबाबाई आली दारात. मान पान द्या ग तिला आली घरात, मान पान द्या ग तिला आली दारात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात.